Welcome to Neeti I A S Academy, an institution for U P S C and M P S C studies.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकगणित या विषयामधील जो सर्वात बेसिक आणि पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे संख्या. त्या संख्या चॅप्टरची आज आपण बेसिक माहिती म्हणजे त्याचे प्रकार आणि क्रिया ह्या दोन असते. त्यापैकी जे संख्या चॅप्टरमध्ये संख्याची ज्या वेगवेगळ्या क्रिया आणि प्रकार, तर प्रकार आपण आज समजून घेणार आहोत. प्रकार म्हणजे कोणकोणते? सगळ्यात म्हणजे नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, त्याच्यानंतर पूर्णांक संख्या, सम संख्या, विषम संख्या असे अनेक प्रकार संख्या चॅप्टरचे आहेत. तर संख्यामध्ये त्याची सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे नैसर्गिक संख्या, त्यानंतरचा पुढील प्रकार म्हणजे पूर्ण संख्या, त्याच्या पुढील म्हणजे पूर्णांक संख्या, त्यानंतर हे त्याचे तीन प्रकार आहेत. त्यानंतर नवीन एक सेट बनतो प्रकाराचा, तो म्हणजे सम आणि विषम, हा एक प्रकार आहे. त्यानंतर अजून एक सेट सेट बनतो तो म्हणजे मूळ आणि संयुक्त. त्यानंतर अजून एक सेट बनतो तो म्हणजे वास्तव आणि अवास्तव, आणि वास्तवमध्ये आणखी दोन संख्येचे प्रकार येतात, ते म्हणजे परिमेय आणि अपरिमेय. तर आज आपण संख्येचे जे प्रकार आहेत त्या प्रकाराबद्दल आज जी जाणून घेण्याची प्रोसेस आहे ती आज आपण संपून घेणार. तर संख्येमध्ये एकूण जो पहिले जे प्रकार पडतात ते प्रकार ह्या बेसिसवर पडतात की नैसर्गिक संख्या, दुसरा प्रकार आहे पूर्ण पूर्ण संख्या आणि तिसरा प्रकार आहे पूर्णांक संख्या. हे तीन प्रकार आज आपण या प्रकारामध्ये समजून घेणार आहोत. आता पूर्णांक पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, आता पूर्णांक संख्या आणि त्याच्या एक अपोजिटमध्ये अजून एक प्रकार असतो तो म्हणजे अपूर्णांक. या अपूर्णांकात परत तीन प्रकार वेगवेगळे पडतात. एक म्हणजे परिमेय किंवा साधा अपूर्णांक, ज्याला आपण अंश आणि छेद या स्वरूपात लिहितो. त्या साध्या अपूर्णांक नंतर दुसरा प्रकार आहे दशांश आणि तिसरा आहे आवर्ती दशांश. तर हे जे तीन बेसिक प्रकार आहेत ते आज आपण संख्या चॅप्टरचे समजून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्याच बेसिसवर अजून एक वेगळा प्रकार तर आपण हे तीन प्रकार समजून घेतल्यानंतर आपण ही गोष्ट या ठिकाणी बघूयात की सगळ्यात पहिला आहे नैसर्गिक संख्या, दुसरा आहे पूर्ण संख्या, तिसरा आहे पूर्णांक संख्या आणि चौथा प्रकार आहे अपूर्णांक संख्या. या अपूर्णांकामध्ये एकूण त्याचे तीन उपप्रकार पडतात. एक साधा अपूर्णांक जो अंश आणि छेदामध्ये असतो, एक दशांश अपूर्णांक जो पॉइंटमध्ये असतो आणि एक आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे पॉइंट नंतरच्या संख्येची रिपिटेशन झालेलं असतं. अशा प्रकारचे त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. आता यानंतर अजून संख्या या प्रकारचे काही प्रकार पडतात. त्यापैकी पहिलं डिवायडेशन जर बघितलं की सम आणि विषम, दुसरं डिवायडेशन आहे मूळ संयुक्त. अशा प्रकारे हे अजून चार संख्येचे वेगवेगळे प्रकार पडतात. त्यानंतर पुढील आपण जर समजून घेतलं तर परिमेय अपरिमेय हा देखील एक प्रकार आहे. परिमेय आणि अपरिमेय हा प्रकार, तर या ठिकाणी आपण त्याच्या पहिले एक वास्तव आणि दुसरा अवास्तव हा संख्येचा एक प्रकार आहे. या वास्तवमध्ये दोन प्रकार पडतात, ते म्हणजे परिमेय अपरिमेय. तर अशा प्रकारे ह्या चॅप्टरमध्ये आज संख्येचे आपण विविध प्रकार जे होते ते समजून घेतले. वास्तव आणि अवास्तव या संख्याचे प्रकार आहेत. आता याच्यामध्ये आपण सम आणि विषम हे दोन प्रकार वेगळ्या पद्धतीने आपण त्यांचा संच आहे. मूळ आणि संयुक्तचा जो संच आहे तो देखील वेगळा आहे प्रकाराचा. या ठिकाणी वास्तव आणि अवास्तवचा देखील संच वेगळा आहे. परिमेय आणि अपरिमेयचा देखील संच वेगळा आहे. तर यामध्ये आपण आज जे संख्या चॅप्टरचा जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे नैसर्गिक संख्या, ज्याला आपण ॲज अ नॅचरल नंबर म्हणतो, त्याला समजून घेऊयात. तर मी सांगितल्याप्रमाणे संख्या चॅप्टरचे जे पहिले आपण चार भागामध्ये डिवायडेशन केलं ते म्हणजे एक नंबर होती नैसर्गिक संख्या. या नैसर्गिक संख्या, आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या आपण इंग्लिशमध्ये ॲज अ नॅचरल नंबर म्हणतो. ज्या संख्या आपल्याला निसर्गाने दिल्या किंवा ज्या संख्या आपण निसर्गातील गोष्टी मोजण्यासाठी वापरण्यासाठी सुरुवात केली, जसं की आपण ज्यावेळेस पूर्वी मनुष्याकडे मोजण्यासाठी संख्या अवेलेबल नव्हत्या त्यावेळेस दगडांचा वापर करत असेल किंवा इतर वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करत असताना त्याने निसर्गातील काही गोष्टींना काउंट करण्यासाठी ज्या संख्या शोधल्या त्याला आपण म्हणतो नैसर्गिक संख्या. आता या संख्येमध्ये शून्य आपण कुठलीही काउंटिंग करताना वापरत नाही, म्हणजे नैसर्गिक संख्यामध्ये ॲज अ नॅचरल नंबरमध्ये झिरो येत नाही.
हा पहिला पॉइंट आहे. तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्या संख्या एक पासून तर अनंतपर्यंत असतात. एक पासून तर अनंतपर्यंत म्हणजे या संख्येमध्ये शून्य कुठेही येत नाही. दुसरी गोष्ट, एक दोन तीन या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. म्हणजे नैसर्गिक संख्येचं एक्झाम्पल जर बघितलं तर एक पासून तर अनंतपर्यंत त्यामध्ये शून्य येत नाही. नंतर या संख्या मोज संख्या देखील म्हणतात, कारण या संख्या वस्तू मोजण्यासाठी यांचा वापर होतो. मोज संख्या म्हणजे ज्या संख्यांचा वापर फक्त वस्तू मोजण्यासाठी होतो त्यांना म्हणतात मोज संख्या. म्हणून नैसर्गिक संख्यांना मोज संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्येमध्ये शून्य नसतो, कारण कुठलीही वस्तू आपण ॲज अ झिरो फिगरनी काउंट करत नाही किंवा कोणतीही वस्तू ॲज अ शून्य किलो तांदूळ असं आपण कधी म्हणत नाही. तर या संख्यांना मोज संख्या देखील म्हणतात. त्यानंतर यांचा यन या आद्यक्षराने अक्षराने या संख्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, कारण नॅचरल नंबर तर नॅचरल नंबरचा यन ह्या ठिकाणी असतो. नंतर नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्या येते. नैसर्गिक संख्यांचा जो गुणाकार असतो तो देखील नैसर्गिक संख्या येतो. हे एक वैशिष्ट्य आहे बघा. आपण जर नैसर्गिक संख्येचे एक्झाम्पल जर बघितले या ठिकाणी तर एक्झाम्पल असे आहे की ॲज अ नॅचरल नंबर हे एक्झाम्पल त्याचेवाले एक्झाम्पलमध्ये एक आहे, दोन आहे, पाच आहे, दहा आहे, वीस आहे, एकवीस आहे, हे सर्व नैसर्गिक संख्येचे एक्झाम्पल आहे. आता मी पहिला पॉईंट बोललो की ज्यांची जी बेरीज आहे की एक नैसर्गिक संख्येमध्ये दुसरी नैसर्गिक संख्या जर मिळवली उत्तर नैसर्गिक संख्या येणार आहे. तर आपण काय करूयात, या पाच मध्ये हे दहा ऍड करूयात, म्हणजे पाच अधिक दहा उत्तर हे पंधरा होणार आहे. तर अशा प्रकारे नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्याच असते. दुसरा एक मुद्दा जर म्हणला, नैसर्गिक संख्येचा गुणाकार हा देखील नैसर्गिक संख्या असतो, तो म्हणजे गुणाकार. तर तीन गुणिले चार, तीन आणि चार ही नैसर्गिक संख्या आहे आणि तीन चौक बारा, बारा देखील नैसर्गिक संख्या आहे. म्हणजे या गोष्टीवरून हे प्रूव्ह होतंय की नैसर्गिक संख्येचा गुणाकार देखील नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर नैसर्गिक संख्या अनंत आहे म्हणजे शेवटी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, हा एक या ठिकाणी मुद्दा आहे. तर आपण या ठिकाणी चार मुद्दे समजून समजून घेतले. एक म्हणजे नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर नैसर्गिक संख्या म्हणजे त्या संख्या शून्य एक पासून तर अनंतपर्यंत असतात ज्यामध्ये शून्यचा समावेश होत नाही, त्याला आपण ॲज अ नॅचरल नंबर किंवा ॲज अ नैसर्गिक संख्या म्हणून समजून घेत असतो. आता या संख्येला बघा, एक पासून तर अनंतपर्यंत. त्याचे उदाहरण एक दोन तीन चार आहे. त्यांना मोज संख्या देखील म्हणतात, कारण त्या आपण वस्तू मोजण्यासाठी वापरतो, त्यामध्ये शून्य नसतो, जो मोजण्यासाठी कधी यूज केला जात नाही. यानंतर नेक्स्टला नैसर्गिक संख्यांची बेरीज, नैसर्गिक संख्या ही एक पॉईंट समजून घेतला. आता यानंतर जो पुढील मुद्दा आहे की सर्व नैसर्गिक संख्या धन आहे, म्हणजे नैसर्गिक संख्यामध्ये कोणकोणत्या संख्या येत नाही, ज्या ऋण संख्या आहे त्या नैसर्गिकमध्ये मोडत नाही, जो शून्य आहे तो नैसर्गिकमध्ये येत नाही. बघा हे नैसर्गिकमध्ये येत नाही, दोन येत नाही, एक म्हणजे शून्य, ऋण आणि जे अपूर्णांक आहे जसं की एक छेद दोन, तीन पॉईंट चार या प्रकारच्या संख्या नैसर्गिकमध्ये येत नाही. नैसर्गिक संख्येमध्ये न येणाऱ्या तीन प्रकारच्या संख्या म्हणजे एक शून्य स्वतः आहे, दुसरं ऋण संख्या आहे आणि तिसरं म्हणजे अपूर्णांक आहे. त्यानंतर आता नैसर्गिक संख्येचे आपण समजून घेतलं तर एक पासून सुरुवात होते आणि अनंतपर्यंत जाते. आणि याच्यानंतर जो पुढील टॉपिक आहे पूर्ण संख्या, तो टॉपिक देखील अशाच प्रकारचा आहे, फक्त त्याच्यामध्ये शून्य ऍड होतो. पूर्ण संख्येमध्ये काय ऍड होतो, शून्य ऍड होतो. तर तो आपण या ठिकाणी समजून घेऊयात. तर पूर्णांक पूर्ण संख्या म्हणजे ज्या संख्येची सुरुवात शून्यापासून होते त्या सर्व धन संख्यांना काय म्हणतात, सॉरी ज्या संख्येची सुरुवात या ठिकाणी पूर्ण संख्येची सिस्टम सांगितलेली आहे. पूर्ण संख्या म्हणजे याची सुरुवात शून्यापासून होते आणि अनंतपर्यंत असते, त्याला म्हणतात पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या याच्यामध्ये आपण जर विचार जर केला तर सगळ्यात लहान पूर्ण संख्या कोणती, तर शून्य. सगळ्यात मोठी पूर्ण संख्या कोणती, सांगता येत नाही. सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या कोणती, त्याचं उत्तर एक आहे. सगळ्यात मोठी नैसर्गिक संख्या अनंत आहे, सांगता येत नाही. हा एक या ठिकाणी मुद्दा आहे. त्यानंतर पुढचा जो टाईप आहे तो म्हणजे पूर्णांक संख्या, त्यालाच इंग्लिशमध्ये इंटिजर म्हणतात आणि त्याला आय या अक्षराने दाखवतात. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येमध्ये धन देखील आहे, ऋण देखील आहे आणि शून्य देखील आहे. म्हणजे या संख्या बघा, पूर्णांक संख्या यांच्यामध्ये तीन प्रकारच्या संख्या असतात. एक म्हणजे धन संख्या असतात, जसं की मायनस, प्लस एक, प्लस दोन, प्लस पंधरा. दुसरं म्हणजे शून्य देखील असतो आणि तिसरं म्हणजे ज्या ऋण संख्या आहे की मायनस एक, मायनस दोन, मायनस अठरा, अशा तीन प्रकारचा संच म्हणजे पूर्णांक संख्या. आता या आपण रेषेवर दाखवतो, याची सुरुवात शून्यापासून होते. या ठिकाणी शून्य असणार आहे, हा असतोय मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, इकडे असणार आहे मायनस एक, प्लस एक, प्लस दोन, प्लस तीन. तर अशा प्रकारे पूर्ण संख्या म्हणजे ज्याच्यामध्ये ऋण संख्या आहे, धन आहे आणि शून्य आहे, या तिन्ही पण प्रकारच्या संख्येला पूर्णांक संख्या म्हणतात. पूर्णांक संख्यामध्ये त्यामध्ये धन, ऋण आणि शून्य तीन असतात. आता पूर्णांक संख्या म्हणजे पूर्ण अंक शून्य पासून सुरू होणारे सर्व धन आणि ऋण संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. तर अशा प्रकारे आपण ह्या ठिकाणी पूर्णांक संख्या काय समजून घेतलं. आता मी तुम्हाला ॲज अ एक रिव्हिजन म्हणून सांगतो की आपण ह्या ठिकाणी तीन प्रकारच्या संख्या समजून घेतल्या. एक म्हणजे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे डायरेक्टली एक, दोन, तीन, चार, पाच, छे डॉट डॉट डॉट. दुसरा मुद्दा समजला तो म्हणजे पूर्ण संख्या. पूर्ण संख्येमध्ये फक्त शून्य ऍड झालेला आहे. नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, छे डॉट डॉट डॉट, म्हणजे हे अनंतपर्यंत आहे. तिसरा पॉइंट समजून घेतला आपण पूर्णांक. पूर्णांकामध्ये मायनस चार, मायनस तीन, मायनस दोन, मायनस एक, शून्य इकडं अनंतपर्यंत असणार आहेत. इकडं देखील प्लस एक, दोन, तीन, चार अनंतपर्यंत असणार आहे. तर अशा प्रकारे हे संख्येचे तीन प्रकार आहे. पहिल्यामध्ये फक्त शून्यविरहित धनसंख्या आहेत, दुसऱ्यामध्ये शून्य आणि इतर धनसंख्या आहेत, तिसऱ्यामध्ये ऋणसंख्या, शून्य आणि धनसंख्या तिन्ही पण आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी फक्त धनसंख्या, याच्यामध्ये शून्य पण आहे प्लस धनसंख्या देखील आहे आणि यामध्ये ऋणसंख्या, शून्य आणि धनसंख्या या तिन्ही पण प्रकारच्या संख्येचा समावेश होतो. तर अशा प्रकारे आपण नैसर्गिक संख्या काय आहे, पूर्ण संख्या काय आहे आणि पूर्णांक संख्या काय आहे हे तिन्ही पण पॉईंट या ठिकाणी समजून घेतले. आता हा मुद्दा समजून घेतल्यानंतर सर किती मिनिटं झालं लेक्चर? आता पूर्णांक संख्येला बघा, पूर्णांक संख्येमध्ये आपण जो इंटिजर पार्ट आहे त्यामध्ये त्याची याला आपण अशा प्रकारे लाईन रेशो दाखवतो. त्याचं वैशिष्ट्य आहे की शून्य संख्येच्या उजवीकडील आणि सर्व उजवीकडील सर्व धनसंख्या या वाढत जातात आणि शून्य संख्येच्या डावीकडील सर्व ऋण संख्या ह्या कमी कमी होत जातात. कारण आपण एक गोष्टी समजून घेतली ती मायनस एकची किंमत पेक्षा मायनस तीनची किंमत ही कमी असते. म्हणजे जसं आपण इकडे जाणार आहोत, आता ही तुमची पॉईंट आहे, तर हा तुमचा शून्य आहे, तुम्ही जसं इकडे जाणार आहे त्याची संख्येची किंमत कमी होणार आहे, म्हणजे मायनस एक पेक्षा मायनस चारची किंमत कमी असणार आहे. हेच हे सेकंड वाक्य आपल्याला सांगतंय.
आणि पहिलं वाक्य सांगतं की शून्य संख्येच्या उजवीकडे, उजवीकडे म्हणजे इकडे गेल्यानंतर संख्यांची किंमत ही वाढत जाते, म्हणजे एकची किंमतपेक्षा चारची किंमत ही जास्त असणार आहे. या ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची. सर्वात लहान धन पूर्णांक संख्या ऑफकोर्स एक आहे. सर्वात मोठी धन पूर्णांक संख्या तर ती अनंत असणार आहे. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या मायनस एक आहे आणि सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या ती देखील अनंत आहे, सांगता येत नाही. ठीक आहे, सांगता येत नाही. तर अशा प्रकारे सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या अनंत सांगता येत नाही. सेम त्याच प्रकारे सगळ्यात मोठी धनसंख्या सांगता येत नाही. तर अशा प्रकारे आपण पूर्णांक संख्या ते पॉईंट समजून घेतला. नंतर सारख्या दिसणाऱ्या सर्व धन आणि ऋण संख्येची बेरीज कायम शून्य असते. जसं की मायनस तीन आणि प्लस तीन या दोन संख्येची आपण जर बेरीज केली तर ती बेरीज शून्य येणार आहे. त्याला आपण विरुद्ध संख्या देखील म्हणतो. जसं की मायनस चार आणि प्लस चार या दोघांची जर बेरीज जर केली, मायनस चार आणि प्लस चार या दोघांची बेरीज जर केली तर ते उत्तर शून्य येतं डायरेक्टली. म्हणजे कधीही सारख्या दिसणाऱ्या सर्व धन आणि ऋण संख्यांची बेरीज देखील कायम शून्य असते. जसं की अजून एक एक्झाम्पल घेतलं, मायनस पाच आणि पाच या दोघांची जर बेरीज जर केली उत्तर येतं झिरो, उत्तर येतं झिरो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण संख्येचं या ठिकाणी एक बेसिक फॅक्ट समजून घेतला. त्यानंतर पुढील एक गोष्ट आहे ती म्हणजे समसंख्या. तर या संख्या बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा किंवा आठ या अंक असतात त्या सर्व संख्येला समसंख्या म्हणतात. शून्य ही समसंख्या नाही. उदाहरणार्थ शून्य ही संख्याच नाही, शून्य ही संख्याच नाही. त्यानंतर याचे उदाहरण आहे पाचशे बारा, म्हणजे ज्या संख्येचे शेवटी दोन चार सहा या अंक आहे त्याला म्हणायचं समसंख्या. तर वैशिष्ट्य आहे सर्व समसंख्येला दोन्ही विशेष भाग जातो. कोणत्याही समसंख्ये सर्वात लहान समसंख्या जर म्हणलं तर दोन, सगळ्यात मोठी समसंख्या जर म्हणलं तर अनंत, सांगता येत नाही. क्रमागत समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो, म्हणजे जसं की बारा नंतर पुढची संख्या चौदा आहे याला म्हणायचं क्रमागत, त्याच्यानंतर सोळा, या झाल्या क्रमागत समसंख्या. तर याच्यामध्ये जो डिफरन्स आहे प्रत्येक ठिकाणी दोनचा डिफरन्स आहे. कोणत्याही नैसर्गिक संख्येत दुप्पट केली असता समसंख्याच येते. जसं की तुम्ही नऊ नैसर्गिक संख्या त्याची दुप्पट करा, नऊ दोन्ही अठरा, किंवा सोळा नैसर्गिक संख्या आहे त्याची दुप्पट करा, सोळा दोन्ही बत्तीस, या सगळ्या समसंख्या असणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट करा, उत्तर हे समसंख्या येणार आहे. आपण या ठिकाणी गोष्ट समजून घेतली. त्यानंतर नेक्स्टला जर गेलो आपण दोन किंवा त्यापेक्षा जास्त समसंख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या समसंख्याच असते. आता तुम्ही कोणत्याही दोन संख्या दोन समसंख्या घ्या, त्यांची बेरीज करा, वजाबाकी करा किंवा गुणाकार करा, तर तो सगळ्या गोष्टी या समसंख्या येणार आहे. जसं की आपण दोन समसंख्या त्यांची आपण सुरुवातीला बेरीज बघूयात. सॉरी, चार अधिक सहा टोटल झाले दहा. म्हणजे आपण हे समजून घेऊया की दोन समसंख्यांची बेरीज ही दहा असते. त्यांचा गुणाकार चार गुणिले सहा, सहा चौक चोवीस, ही देखील समसंख्या आहे. आणि त्यांची वजाबाकी चार वजा सहा उत्तर दोन, ही देखील समसंख्या आहे. म्हणजे कोणत्याही दोन समसंख्या त्यांची बेरीज केली, गुणाकार केला, वजाबाकी केली, उत्तर हे समसंख्याच असणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाहीये. कोणत्याही दोन समसंख्या घ्या, त्यांची बेरीज करा, वजाबाकी करा किंवा गुणाकार करा, उत्तर हे नेहमी समसंख्याच असणार आहे. यानंतर आपण जर पुढे पॉईंट समजून घेतला की विषम संख्या, सरळ सरळ ज्या संख्येला दोनने भाग जात नाही त्याला म्हणायचं विषम संख्या, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ ही अंक आहे त्याला म्हणायचं विषम संख्या. तर विषम संख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ ही अंक आहे त्याला म्हणायचं विषम संख्या. एकक स्थान म्हणजे काय की हा जो पस्तीस आहे हा पाच हा एकक स्थानचा अंक झाला, आणि या एकक स्थानच्या अंकापैकी यापैकी कोणताही अंक जर असेल तर ती संख्या होते, ती पूर्ण संख्या होते, विषम संख्या होते, ती संख्या पूर्णपणे विषम संख्या होते. ज्या संख्येला दोन निशेष भाग जात नाही त्याला विषम संख्या म्हणतात, ही दुसरी व्याख्या आहे. आणि कोणत्याही विषम संख्येला दोन जर भागितलं बाकी एकच राहणार शिल्लक. तुम्ही बघा आपण बाकी एकच उरते. जर तुम्ही पस्तीस भागिले दोन जर केला उत्तर येणार आहे सतरा आणि बाकी राहणार आहे एक. तर अशा प्रकारे कोणत्याही विषम संख्येला जर भागितलं बाकी नेहमी एक राहते. तर अशा प्रकारे आपण आज सम विषम नैसर्गिक आपण आज चार टाईप, चार नाही टोटल पाच टाईप संख्या समजून घेतले. बाकीचे जे टाईप्स आहे त्यासाठी आपण अजून लेक्चर सिरीज अटेंड करण्याचा प्रयत्न करा, कंटिन्यू चॅनलला फॉलो करा. आज आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, सम संख्या आणि विषम संख्या असे टोटल पाच टाईप समजून घेतले. या पाच टाईपमध्ये पहिला टाईप आज आपण समजून घेतला तो म्हणजे नैसर्गिक. नैसर्गिक म्हणजे काय सांगितलं की एक दोन तीन म्हणजे शून्य नाही. दुसरं आहे पूर्ण. पूर्ण म्हणजे सांगितलं एक शून्य पासून सुरुवात, एक दोन तीन चार. तिसरं आहे पूर्णांक, त्याच्यामध्ये मायनस एक शून्य प्लस एक आणि प्लस दोन. तर अशा प्रकारे हे सर्व टाईप्स आहे. त्यानंतर अजून पुढचा संच समजून घेतला तो म्हणजे सम, दुसरा आहे विषम. सम मध्ये संख्येचे एकक स्थानी दोन पाहिजे, चार पाहिजे, सहा पाहिजे, आठ पाहिजे. विषमच्या एकक स्थानी एक पाहिजे, तीन पाहिजे, पाच पाहिजे, सात पाहिजे आणि नऊ पाहिजे. तर अशा प्रकारे सम आणि विषम हे आपण समजून घेतलं. अजून संख्येच्या टाईपमध्ये जे इतर टाईप्स आहे ते आपल्याला इतर व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, ते म्हणजे मूळ आणि संयुक्त, त्यानंतर वास्तव, त्याचे दोन प्रकार, ते म्हणजे परिमेय, अपरिमेय आणि वास्तव आणि एक अवास्तव, असे हे एक टाईप्स आहे. त्यानंतर अजून अजून एक याच्यामध्ये पूर्णांक नंतर अजून एक टाईप असतो तो म्हणजे अपूर्णांक. अपूर्णांकामध्ये सर्व प्रकारचे तीन छेदी चार अशी संख्या, बारा पॉईंट पाच आणि नऊ पॉईंट सात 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 या तीन प्रकारच्या संख्या येतात. म्हणजे ज्या संख्येची किंमत पूर्ण नाही त्याला म्हणायचं अपूर्णांक. तर अशा प्रकारचे आपण हे संख्येचे टाईप्स आहेत त्याची आज बेसिक माहिती समजून घेतली आहे. राहिलेले हे सर्व टाईप्स हे इतर व्हिडिओमध्ये होतील, त्यासाठी लेक्चरची Description लिंक आहे, त्यामध्ये ती Description लिंक असणार आहे, त्याला फॉलो करा. लेक्चरची इतर व्हिडिओची अपडेट घेण्यासाठी आपण कंटिन्यू Description टे टेलिग्राम चॅनलला फॉलो करत राहा. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्वेश्चन पेपरचे ॲनालिसिस, सोल्युशन झालेल्या आयोगाचे आणि इतर तुम्हाला कंटिन्यू भेटतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Stop.